Good
Good morning.
Wie geht es dir?
Mir geht es gut. Danke, wie geht es dir?
शिक्षणाच्या क्षेत्रात एक पाऊल पुढे टाकत येवला तालुक्यातील अंदरसुले येथील छोट्याशा गावातील जिल्हा परिषद शाळेतील मुली आता थेट जपानी आणि जर्मन भाषा शिकत आहे. होय, हे ऐकून थोडं आश्चर्य वाटेल. आधुनिक काळात मुलींना देखील आंतरराष्ट्रीय भाषा याव्या, आंतरराष्ट्रीय संधी लक्षात घेऊन हा उपक्रम शाळा राबवत आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुली जापानीज आणि जर्मन भाषेचे धडे गिरवत आहे. मुलींना केवळ पुस्तकापुरतं शिक्षण न देता त्यांना जागतिक पातळीवरील स्पर्धेसाठी तयार करणं हा उद्देश समोर ठेवून शाळेतील शिक्षक या मुलींना इतर वेळेत आंतरराष्ट्रीय भाषा शिकवत आहे. या उपक्रमामुळे त्यांच्या भविष्यातील करिअरच्या संधी वाढतील. परदेशातील शिष्यवृत्ती, उच्च शिक्षण किंवा नोकरीच्या दृष्टीने देखील हे ज्ञान त्यांना उपयुक्त ठरणार असल्याचं शाळेतील शिक्षक सांगत आहे. ग्रामीण भागातील मुलींनी देखील परदेशी भाषा शिकाव्यात हीच संकल्पना घेऊन हा उपक्रम शाळेने सुरू केला आहे.
名前はसमृद्धीです。私の名前は学校がアンダースガールスクール小学校です。私の先生の名前はアシャワルペです。
मी सौ आशा संजय वरपे. माझी शाळा जी प शाळा अंदरसूल मुली. आमच्या शाळेमध्ये आम्ही जापनीज भाषाची सुरुवात केलेली आहे. आमचे आमची शाळा मॉडेल स्कूल आहे आणि मॉडेल स्कूलचा हा उद्देश आहे की अ, मूल जागतिक दर्जाचं मूल तयार झालं पाहिजे. त्यासाठी जागतिक दर्जाचं मूल तयार होण्यासाठी त्याला सुरुवातीला अ, इतर देशांची भाषा आली पाहिजे. भाषा आली म्हणजे संस्कृती कळेल आणि आपोआप त्या देशाची त्याला जवळीकता निर्माण होईल. कारण अ, उच्च शिक्षणासाठी किंवा कोणत्याही कारणाने तो अदर कंट्रीमध्ये जर गेला तर त्याला तिथे कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये, हा यामागचा उद्देश आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Nashik.